आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार सातशे एक्केचाळीसवर मी चिंतन मांडणार आहे. आज यापासून सकळ, आज यापासून सकळ महामंडळे हे झाले, तो एक पंढरीचा राणा, आ तो एक पंढरीचा राणा. नये अनुमान श्रुतीसी, तो एक पंढरीचा राणा. विवादती जयासाठी जगजेटी तो विठ्ठल, जगजेटी तो विठ्ठल. आ तो एक पंढरीचा राणा, आ तो एक पंढरीचा राणा. तुका म्हणे आकळ आहे सकळ व्यापक, आहे सकळ व्यापक. आ तो एक पंढरीचा राणा. नये अनुमान श्रुतीसी, तो एक पंढरीचा राणा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जयापासून सकळ महामंडळे हे झाले. कारण महाराज या पहिल्या चरणामधून सांगतात, त्या भगवंतापासूनच या पृथ्वीची किंवा या जगाची निर्मिती झालेली आहे. आणि चार मंडळ कारण त्या भगवंतापासूनच निर्माण झालेले आहेत. आता स्थलमंडल, पृथ्वीचा ठोस भाग, पृष्ठभाग, भूभाग आणि त्यामध्ये पाणी असं स्थलमंडल आहे. दुसरं आहे जलमंडल. पृथ्वी पृथ्वीवरील सर्व पाणी, ज्यात महासागर आहे, नद्या आहे, तलाव आहे, बर्फ आहे, डोंगर आहे आणि भूगर्भी हे पाणी, त्याचा समावेश होतो. वायुमंडल, आता पृथ्वीभोवती वायूचे पूर्ण आवरण आहे. यात विविध प्रकारचे वायू मिश्रण आहेत. नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे आणि इतर वायू, हे वायुमंडळ आहे. वातावरणातील तापमान आणि हवामानावर हे ते प्रभाव पाडित असतं हे वायुमंडल.
आणि चौथा आहे जीवमंडल. आता पृथ्वीवर जेवढे जीवजंतू आहेत ते सर्व वनस्पती असेल, प्राणी असेल, सूक्ष्म जीव असेल, मानव असेल, या सर्व जीव जीवाची निर्मिती त्या भगवंतापासूनच झालेली आहे. त्यांचा सांभाळही करतो, त्यांचा नाशही करतो त्या भगवंताच्या आज्ञेप्रमाणेच. कारण या जगामध्ये किंवा या पृथ्वीवर सर्व कारभार त्या जगामध्ये त्या जगजेटी पांडुरंग परमात्मा याच्या आज्ञेनुसारच होतो. हेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तो एक पंढरीचा राणा नये अनुमान श्रुतीसी. आता तो एक एकच आहे, या जगाचा मालक तो एकच आहे, तो पंढरीचा राणा नये अनुमान श्रुतीसी. कारण श्रुतीला आजपर्यंत त्या पांडुरंग परमात्म्याचं अनुमान करता आलेलं नाही. कारण तो निर्गुण आहे का सगुण आहे हे श्रुतीला आजपर्यंत त्याचं कोणतंच अनुमान प्रमाण करता आलेलं नाही. पण तो एक पंढरीचा राणा, पंढरीचंच का उदाहरण दिलेलं आहे? कारण त्या भक्त पुंडलिकानं अशी भक्ती केली आईवडिलाची, आणि त्या आईवडिलाची भक्ती पाहून तो पांडुरंग परमात्मा तो पंढरपूरला आलेला आहे. आणि त्या पुंडलिकानं विचारलं की तू का आलास, मी तुला बोलिलंच नाही. आणि त्यावेळेस ती वीट भिरकवून टाकली आणि त्या विटेवर उभा राहा म्हटले, माझी आईवडिलाची सेवा झाल्यानंतर तुला तुझ्याकडे येतो. त्यांनी आईवडिलाची सेवा केली आणि पांडुरंगाकडे गेलेच नाहीत. अठ्ठावीस युगापासून तो पांडुरंग परमात्मा तो विठेवर उभा आहे. काय काम सांगितलं तिथं, जो पंढरीला जातो, जो महात्मा त्याच्या जीवनामध्ये जो भक्त पंढरपूरला जातो त्याचा उद्धार कर, एवढं त्या भक्ताची आज्ञा पाळत असतो. म्हणून महाराज म्हणतात तो एक पंढरीचा राणा. तुम्ही श्रुतीच्या मागं लागू नका. नये अनुमान श्रुतीशी, श्रुतीच्या मागं लागला तिलाच अनुमान लागलेलं नाही. तुम्हाला त्या पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तो एक आहे आणि त्या पंढरीमध्ये आहे. त्या भक्त पुंडलिकानं जशी भक्ती केली तशीच आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी आणि त्या पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती करून घ्यावी, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विवादती जयासाठी जगजेटी तो विठ्ठल. कारण सृष्टीच्या उत्पत्तीपासून चार वेद आहेत, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराण आहेत. याच्यावर अनेक ऋषीमुनी, अनेक साधू संत यांनी आजपर्यंत या जगामध्ये वाद विवादच केलेला आहे.
आणि या वादविवादामधून आजपर्यंत कुणालाच त्या भगवंताची प्राप्ती झालेली नाही. विवादती जयासाठी जगजेटी तो विठ्ठल. तो विठ्ठल कसा आहे? जगजेटी आहे, जगाचा मालक आहे. कारण या पूर्ण जग त्यानं व्यापून टाकलेलं, विश्वव्यापक आहे. म्हणून तो तुमच्या जीवनामध्ये त्या वादविवादामधून काय होईल, इथं तर्क वितर्क कुतर्क किंवा आजकाल तर वादविवादामधून या कलियुगामध्ये भांडणच होऊ राहिलेले आहेत. म्हणून वादविवादाच्या भानगडीमध्ये आपल्या जीवनामध्ये पडू नये. त्या भगवंताची प्राप्ती करायची असेल तर सगुण भक्ती करा, निर्गुण भक्ती करा. साधू संतांनी कारण सर्व प्रकारची भक्ती सांगितलेली आहे. कोणतीही एक भक्ती करा, कोणता तरी एक देव तुमच्या जीवनामध्ये निश्चित करा. म्हणून महाराज म्हणतात, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा सुख नव्हे. आपल्याला सुख पाहिजे असेल तर आधी एक देव आपल्या जीवनामध्ये आपला असा करावा लागेल असं महाराज म्हणतात. म्हणून हे वादविवाद, कारण विज्ञानानेही वादविवाद केलेत. चारशे सत्तर तीनशे नव्याण्णव ईसापूर्वी ग्रीन तत्वज्ञानी त्यांचाही वादविवादाचा संवाद आलेला आहे. अठराशे अठ्ठावन्नमध्ये अब्राहम लिंकन आणि स्टीफिन यांनीही वादविवाद केलेला आहे. आपल्या सर्वांना कथा माहीत आहे, कारण कारण धर्मशास्त्रामध्ये अनेक वादविवाद झालेले आहेत. जनक राजाच्या दरबारामध्ये वादविवादच होता, कारण अनेक वादविवादामधून ते चर्चा व्हायची, हे सर्वांना कथा माहीत आहे. म्हणून वादविवादामधून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, त्याच्यामधून अहंकार आणि अभिमानच आपल्या जीवनामध्ये वाढतो. हेच महाराजाला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे आकळा आहे सकळ व्यापक. तो परमात्मा कसा आहे? तो मन बुद्धीला कधीच कळाला कळालेला नाही किंवा कळणार नाही. तो डोळ्याला कधीच दिसत नाही. तो कसा आहे? तो आकळ आहे. आकळ म्हणजे ह्याच्याबद्दल माऊली म्हणतात, देखा मंत्रज्ञू बरळू जाये, मग तेथे का जैसा संचार होय, तैसा तो धनुर्धरा महामोहे आकळीला. कारण माऊली किती सुंदर सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, कारण माऊलीने तो उदाहरण दिलेलं आहे.
एखादा मांत्रिक असतो, आता तो मांत्रिक त्याच्या जीवनामध्ये होम हवन विधी पहिल्यापासून चाललेला आहे. आज म्हणजे ब्राह्मण म्हणा, अनेक मांत्रिक लोक त्यांच्या जीवनामध्ये होम हवन विधी करीत असतात. माऊली सांगतात ती होम हवन विधी करीत असताना तो मांत्रिक जर त्याच्या जीवनामध्ये चाचरला किंवा चाच पडला तर त्याच्या मंत्राचा उच्चार काय होतो, चुकीचा होतो. आता एकदा त्याच्या मुखावाटत चुकीचा उच्चार निघाल्यानंतर त्या जो त्यानं विधी करायलेला, होम करायलेला आहे, त्या होम हवन विधीमध्ये तिथं बाधा निर्माण होते. कारण त्या चुकीच्या मंत्रामुळे, त्या मांत्रिकाच्या चुकीच्या मंत्रामुळे ज्याच्यासाठी जो ज्या हेतूसाठी जो महात्मा तो होम हवन विधी करायलेला आहे, पूजा करायलेली आहे, त्याला तर फळ मिळतच नाही. त्या चुकीचे परिणाम त्या मांत्रिकालाही त्याच्या जीवनामध्ये भोगावे लागतात आणि ज्यांनी पूजा ठेवलेली आहे त्याच्यासाठीही त्यालाही दुःखच त्याच्या जीवनामध्ये त्या चुकीच्या मंत्र उच्चारामुळे त्याच्या जीवनामध्ये बोलावं भोगावं लागतं. म्हणून ह्याच्यामधून महाराजाला सांगायचं काय, या जगामध्ये मोठमोठे महात्मे कारण भगवद्गीतेवर बोलतात, महाराजाच्या अभंगावर बोलतात. आपल्या जीवनामध्ये कीर्तन आहे, प्रवचन आहे, भागवत कथा, रामकथा, आणि या ह्याच्यामध्ये आपण बोलत असतो बुद्धीच्या ज्ञानाच्या जीवावर आपण जे बोलतो अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि कसं असतं, बोलत असताना माणसाचा एक तर होश राहत नाही, बोलत बोलत चुकीचे शब्द कारण होश नसल्यामुळं मुखावाटत जातात. मग त्या चुकीच्या शब्दाचा अर्थ हा त्याच्या जीवनामध्ये वेगळाच होतो. मग त्याचे परिणाम मग या धर्म जे धर्मानं तुमच्या जीवनामध्ये म्हणता तुम्ही रामकथा केली, भागवत कथा केली, कीर्तन केलं, प्रवचन केलं, मग तिथं तुमच्या जीवनामध्ये जर चुकीचा अर्थ किंवा चुकीचा उच्चार झाला तर तो त्याचे परिणाम भोगावे लागतात, बोलणाऱ्यालाही भोगावे लागतात. ज्यानं ती कथा ठेवलेली आहे, कीर्तन ठेवलेलं आहे, सप्ताह ठेवलेला आहे, मोठं अन्नदान केलेलं आहे, पण त्याच्यामधून फळ तर मिळतच नाही, दुःख मिळतं. म्हणून महाराज म्हणतात तो जगव्यापक आहे आणि तो जगव्यापक असल्यामुळे तुम्हाला त्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर कशी करून घ्यावी लागेल. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे अशाचीच संगती करावी लागते, अशाच्या संगतीमध्ये राहावं लागतं. कारण त्याच्या संगतीमध्ये राहिल्याशिवाय, कारण त्यानं सांगितलेल्या कारण नियमाप्रमाणे आपण आचरण केल्याशिवाय, त्याच्या आज्ञेचं पालन केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. हेच महाराजाला सांगायचं आहे. म्हणून महाराज म्हणतात भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उपराटे वर्म, धर्मा अंगीचा धर्म, देवांतर ते पाप, खोटे उगवा संकल्प, तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचारावा पोटी. भीड खोटी आहे म्हणतात. याच्यावर मी सुंदर असं चिंतन मांडलेलं आहे. आपण विवेकरूपी बुद्धीनं, कारण परमार्थामध्ये संसारामध्ये आपण जे बोलत असतो, बोलत असताना वाटत असतं किंवा आपल्या जीवनामध्ये कोणतंही कर्म करीत असताना आपण धर्मानं करतो, पण धर्म काय आहे हेच जर आपल्याला कळत नाही, धर्म काय, म्हणून महाराज सांगतात ऐसे उपराटे वर्म, धर्मा अंगीचा धर्म. कारण धर्माच्या अंगीचा धर्म आहे हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळत नाही आणि आपण जे करतो ते आपल्याला धर्म वाटतं, पण ते अधर्म होतो. म्हणून आपण ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे अशाच महात्म्याच्या कारण मुखामधली कथा ऐकावी, अशाचीच संगती करावी, तरच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते, अन्यथा आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. याच्यावर मी एक उदाहरण देतो. एक महात्मा त्या गावाच्या, कारण कारण वडा होता, नदी होती आणि त्या नदीच्या काठी एक मोठं झाड होतं आणि त्या झाडाखाली तो महात्मा एक झोपडी घालून राहत होता. मग राहत असताना तो महात्मा त्या गावामध्येच भिक्षा मागायचा आणि ते झोपडीमध्ये राहायचा आणि त्या निरंतर त्या भगवंताचं चिंतन करीत राहायचा. पण त्या महात्म्याला वाटायचं की त्याला स्वतःला त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे. त्या महात्म्याला मी गाव किती चांगलं आहे, या गावामुळेच आपला या देहाचं पोषण होतं. आणि त्यानं अनेक जणांना म्हणायचं की तुम्हाला ज्या घरी तो माधवगिरी मागायचा, तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे का असं विचारायचा. ते म्हणायचे आम्हाला काही भगवंताची प्राप्तीची गरज नाही महाराज, तुमचं तुमचं जेवायचं घेऊन जात जा असं म्हणायचे. त्याला वाईट वाटायचं, काय करावं, एकही गाव गावामध्ये भगवंताची प्राप्ती करून घ्यायला तयार नाही, मी द्यायला तयार आहे पण गावामध्ये कोणी घ्यायला तयार नाही. मग असाच एक आमच्यासारख्याचं प्रवचन ऐकायला, कीर्तन ऐकायला आणि त्याचा कारण त्याला उपरती झाली की आता भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. मग तो गावामध्ये विचारायला लागला, मला भगवंताची प्राप्ती करायची आहे, कुणाकडे जाऊ? अरे म्हणले कुणाकडे कशाला जातोस? म्हणले आपल्या गावाच्या भोवती ती नदीच्या त्या झाडाखाली ती महाराज बसले, त्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, त्याच्याकडे जाते, ते महाराज तुला नक्की त्या भगवंताची प्राप्ती करून देतील. हो, हा धावत धावत त्याला गेलेला आहे, त्याला एवढी गडबड झालेली आहे. तिथे गेला आणि त्या महाराजाला म्हणला, महाराज मला भगवंताची प्राप्ती करून द्या.
मला कोण करून देईल? महाराज स्वतःचंच वर्णन करायलेले आहेत. असं असं नदी आहे, असं असं झाड आहे, त्या झाडाखाली असा असा दाढी वाढविलेला महाराज आहे. स्वतःचं पूर्ण वर्णन करायले. तर आता ही वर्णन करायला त्याचं लक्ष, ह्याचं मन बाहेर फिरायले, कारण तसंच झाड बघायला आहे, तसंच नदी बघायला आहे, तसंच वडा बघायला आहे. महाराजाला लक्षात आला तो स्थिर व्हायला तयार नाही, तो पळायलेला आहे, त्याचं मन स्थिर नाही. म्हणून ते महाराज मीच आहे म्हणून सांगणार गेलेत. आणि ते महाराजांनी स्वतःचं पूर्ण वर्णन केलं. तो ऐकून घेण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नाही, तो पळत सुटला त्या महाराजाचं. तसाच महाराज, तसंच ठिकाण. आता समोर महाराज आहेत, ते महाराज त्याला प्राप्ती करून देण्याची स्वतःचंच वर्णन करायलेले आहेत. आणि मग त्याच्या जीवनामध्ये किती वर्षे, तीस वर्षे फिरला, असं भटकत भटकत फिरला. आणि तीस वर्षे फिरून फिरून तो गावावर येऊ लागला. आ येऊ लागला तर ते महाराज त्याच झाडाखाली बसलेले आहेत, तसंच आसन आहे, तशीच दाढी आहे आणि तेच महाराज आहेत. त्याला एवढं वाईट वाटलं, मी माझ्या जीवनामध्ये तीस वर्ष भटकत फिरलो, पण महाराज बी किती मूर्ख आहेत. आता महाराजालाच दोष देऊ लागला. त्याने स्पष्ट सांगायचं की मी भगवंताची प्राप्ती करून देतो आणि मला तीस वर्ष माझ्या जीवनामध्ये भटकायला लावलं. आला महाराजाच्या चरणी दंडवत घातलं, महाराज मला तीस वर्षे माझ्या जीवनामध्ये भटकायला लावला, काय करणार रे बाळा, मी तुला सांगत होतो की बाबा मी माझंच वर्णन करीत होतो, पण तू तुझं मन स्थिर नव्हतं, तू बाहेरच पाहिलेला होतास, पुढे पळालेला होतास तुझ्या जीवनामध्ये, आणि मग तुला कसंच थांबवता येईल? जोपर्यंत तू तुझं भटकणं होणार नाही, तू बा वापस येणार नाही. माझी अवस्था पहा म्हणले, मला देहत्यागाची वेळ, माझा वेळ आलेली आहे आणि तू तुझी वाट बघत मी तीस वर्षे बसलेला आहे, असंच मांडी तू येशील, एकही मनुष्य माझ्या जीवनामध्ये आलेला नाही, तू तरी येशील म्हणून या गावामधून एक मनुष्य आलता, तुझी वाट बघत माझ्या जीवनामध्ये बसलेला आहे. आता वेळ घालू नको, आता तू मी सांगतो तसं ऐक. म्हणून या जगामध्ये महात्मे नाहीत असं नाही, अनेक महात्मे आहेत, त्यांच्या संगतीमध्ये जावं, त्यांच्या संगतीशिवाय आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, असं महाराज या अभंगामधून सांगतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.